नमस्कार मित्रांनो, या गवारीची शेंग खायला. गवारीची शेंग बघा सुक्की सुक्की करणार आहे. आता आता ही गवारीची शेंग आता तुम्हाला कौतिक सांगते की ती डबा होता त्या बायडा काकूच्या तिकडं, आणि ह्यांनी म्हणलं बायडा काकून शेंगा दिल्या त्या गवारीच्या. रात्री काय बनलंच नाही नीट करायला. हा मग म्हणलं आता चला नीट करूया आणि कालवण टाकूया, होईना का उशीर झाला तर. आणि उगाडते तर बायडा काकून नीट करून शेंगा दिले त्या. बघा मग आता कोण देतय का आजकाल? आम्ही काय म्हातारा का कोतारा, म्हाताऱ्या बाईनं आम्हाला नीट करून शेंगा दिल्या, म्हणजे आमचं आम्हाला लाज वाटायला लागली आता. तेव्हा ही शेंगा आता लसणाची फोडणी दिली, तेल वतलं, लसूण भाजला, फोडणी दिली, शेंग टाकली. आता शेंग भाजून घेते, पुन्हा हळद मीठ टाकते, चटणी टाकते आणि शिजवते. आणि शेंगदाण्याचं कूट टाकून मग काय झाली, शेंग तयारच झाली आपली, आहे का नाही? काय शेंगा तेवढा अभाव आहे तवा, ती जरा अभाव कशात आहे गरगट्याची भाजी करायला. त्याला शिजवून घ्या, त्याला लसूण जिरं गरगाटा करा त्याचा, पुन्हा फोडणी द्या, हिरवी मिरची कुटा, त्याला लय अभाव आहे. पण चवीला लागतं, जे आपण अभावानं करतो ना ते चवीला लागतं. पण गवारीची शेंग सुद्धा ताजी ताजी आहे, हिरवी गार आहे बघा, दिसते का नाही? हो का, सुकलेली आहे का काय आहे, हिरवी गार आहे शेंग. रात्रीची भाजी आहे व, ती यांनी नाही का काल चिकन आणलं, अंडी आणली, अंडी तर तशी जायची अजून, पण चिकन आणलेली त्याची भाजी केली ती राहिली आणि मी अर्धी खातेली दोघं भाऊ भाऊ, काय करायचं. आणि मग म्हणलं सुकीच आपल्या प्रती शेंग करून खावावी, असं तर खटल्याच्या घरात खाया मिळत नाही सुकं बिक. मग ती कसं त्यांना आता त्यांना कालवण नाही म्हणून सुकं, नाही तर सुकं कुणाच्या नाकाला पुरायचा या, पुरतच नाही. एकाला आलं आणि एकाला गेलं, मग करा दुसरी भाजी दुपारात, मग असं होऊन जातंय. त्यापेक्षा म्हणलं आता हाय कालवण, आज लय दिवसात ना चान्स आलाय सुकी शेंग करायचा, करूया म्हणलं. का तर कधी तर कधी तर सुकं बी खाल्लं पाहिजे, बरोबर आहे का नाही? लेकरासनी दिलंय जेवायला, लेकर कट्ट्यावर बसले ते समधी जेवत, आंघोळ्या बिंगोळ्या झाल्या आणि जेवत बसले ती. आता मी म्हणलं मी ही करते म्हणलं, आता काय म्हणायचे, अगं एखादं राहिलंय बरं का तरी बी त्यांच्याकडून चुकून. हे म्हाताऱ्या माणसं असंच असतंय व दिसत नाही बाई, मागच्या बुडकी राहिली होती तरी मी थोडंसं हे केलंय. मग कसं करायचं म्हणले, आम म्हाताऱ्या माणसाचं म्हणले असं दिसत नाही, ती म्हणते ती की जवळच दिसत नाही आपल्याला सुद्धा, म्हाताऱ्या माणसाचं तेवढं चालायचं, बरोबर आहे का नाही? शेंग भाजत आली बघा, तडा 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 भाजती. तुमचं काय चाललंय काय नाही कमेंट मध्ये सांगत जावा, कारण ती अपडेट मिळाला का जरा बरं वाटतं. आमचं तर काय आम्ही रोजच सांगतोय बघा, आमचं जेवायला लागलोय ना, आमचं खायला लागलोय ना, आम्ही पाणी प्यायला लागलोय, ते आमचं सारं परिपाठ तुमच्या तर पडलंच असेल, पण तुमचं बी आम्हाला जरा कळू दे जावायशी, तुम्ही कशाची भाजी केली ती कमेंट मध्ये एखाद्याने सांगत जावा की की असं नाही होय बाबा मी कमेंट बघत नाही, मला येळभर नाही बनलं, मी दुपारी हिडीव सोडला का मी सांच्याला त्या हिडीवच्या कमेंट बघती.
मी मला सांगा पाठवत जावा ती काय काय तुम्ही भाजी केली काय काय नाही. आता असतंय का नाही, आता आपली युट्यूब फॅमिली म्हणजे फॅमिली ना फॅमिली सोबत शेअर केल्या पाहिजे सगळ्या गोष्टी, बरोबर आहे का नाही? हळद टाकते बघा ह्यात उलशी. आता काय झालं तुम्ही म्हणताल हातानं का टाकते, यात चमचा दोनदा ठेवता बघा बारका. काय झालं पोरांनी असं हळद टाकाय घेतलं का रडू रडू हातातनं चमचा पळवून नेलाय, माती खेळाय तिकडं. काय करायचं लेकरं एक शानी आहे ती बी. आणि ह्या सुद्धा का प्लास्टिकचा चमचा ठुलता हो का, ह्यात आता हीच असा स्टीलचा ठेवलाय. स्टीलच्या चिमट्याला चमच्याला काय होतं, या चटणीनं गोळा पडते ती, चटणी असा ठेवला नाही ना गोळा पडते ती. पडू दे म्हणलं आता पडली तर पडली, काय करायचं पोरं राखतच नाही ती प्लास्टिकचं चमचे. मीठ टाकलं नव्हतं मी अजून, ते तेलात नुसती भाजून घेत होती अजून. सुकं करायचंय त्यामुळे मीठ जास्त लागत नाही, खराब बिराट होऊन बसायचं. आले कोण अनुकले आला काय तू? जेवला का? आ त्यात तू हात हात धुयात, त्यात धु हात, हात धु, धु त्यात हात, हा धुवा, बसा खाली, हात धुवा त्यात. खाऊन खरकाट हात घेऊन आले धुयाला. घरात धुवा येते ती का तिकडे बाहेर जाते ती बॅनरकड? आ हसतय अजून नसतं कुठलं लय नकटुडा आगाव आहे. मी त्या शिजवून घेते, पोराने खाया मागितलं देते, ताट घेते एक झाकायला आधी आता. हा धुवा हात चांगला धुवा, जावा झाला असलं तर बाहेर खेळायला आणि जावा खेळायला खेळाय जावा. लय मायानं सांगावं लागतं तेव्हा ऐकतं या. कावलं म्हणजे मग ते आपल्याच अंगावर येतंय तावदारून, आपण कावतोय ते आपल्या अंगावर येतंय या. आणि असं असते बारके लेकरासनी समजून मयानं सांगितलं का कुठलं बी काम ऐकते ती. आणि दीदीला म्हणलं काय, ए दीदी तांबे आण का, नाही आणणार तिथंच उभा राहणार दाड्यावाने. पण दिदू बाई तांबे आण का भरून, का लगेच पळत आणणार. त्यांना बी वाटतंय ना आपल्याला मायानं बोलते ती. लय लेकरं सुद्धा आजकालची चॅप्टर नाही, हुशार आहे ती, हुशार हुशारपणा लय आजकालच्या पोरासनी. ती आमच्याच हुशार झाला म्हणले ती म्हणायला लागल. आता ती काय म्हणते ती, ती आधुनिक सगळं गेलं आता. आता ती काय म्हणते ती कलियुग आलं, कलियुग. कलियुगातली आता लेकरं कशी नुसती त्या इंटरनेट वरती पळायला लागली ही. आपल्याला नसलं इंटरनेट घरात तर मोबाईल आहे तर की मोबाईलच पळते ती. मोकळा मोबाईल दिसला का लगे हा घेतला, केबलवर कुणाचा बी मोबाईल असं नका, सगळ्याच घेते ती, बघते ती. येऊन जाऊन पप्पाच्या मोबाईलला तेवढी कोण हात लावत नाही.
आता पप्पा खवळत्यात, वरडत्यात, त्यांना भेटत नुसतं डोळं मोठं करून त्यांना भेटते. आम्हाला काय नाही, डोळं मोठं करा, वरडा अर्धा नाही तुम्ही रडा, पण आम्हाला काय घेणं देणं नाही म्हणते ती लेकरं. लय आगाव झाली ती. शेंग शिजली का बघती, नाही शिजली अजून. याला वापला लागते अशी चटणी जर टाकली का लगेच खाट उठतो या आणि लागून बसतोय. म्हणून आधी मिठात शिजवून घ्यायची, चटणी टाकायची आणि एकदा ताट झाकायचं. चटणी काय लगेच शिजून भाजून निघते. आणि त्या आधीच आपला मसाला तुम्हाला माहितीच आहे, वास जाईल बघा माझ्या मसाल्याचा. मी बोलत बोलत चमचा दाखवलं ना, आता उघडच ठेवलं. ही चटणी भरून ठेवली होती वर्षश्राद्धाच्या निमित्तानं, ती वरपुडा ठेवला होता सातशे ग्रॅमचा, ती संपला आणि ह्यातली एवढी संपली चटणी, अजून एवढी राहिली या. आता तिखट अजून भाजायचं या. पहिल्यातलं तिखट संपत आले की दोन किलो का काहीच राहिले वर्षाच्या आधी मी केलेलं, तरी अशा ऑर्डर येते म्हणून. तरी पण वर्षाच्या पिरियड मध्ये सात आठ नऊ किलोची ऑर्डर आलती, ती काल देऊन आलं ह्याने. आता ती दोन तीन किलो राहिले ते आता अजून संपल. आले त्यातून अजून तीन किलो ऑर्डर. आता दुसऱ्या मसाल्याच्या तयारीला लागावंच लागतं. मसाल्याचं कसं आहे, आपण भाजतो करतो तुम्हाला माहित आहे, त्यामुळं ती काय ह्यात एवढं की एवढं शिजू द्यायचं आणि एवढं काय नाही इतकं. आणि काही जण काय करते ती नुसत्या हिरव्या मिरच्या कुठून आणते ती, म्हणजे कच्च्या, म्हणजे हिरव्या नाही त्या बरं का, पण ती न भाजलेल्या लालच भडक असते त्या, वाळल्याच असते त्या, पण न भाजलेल्या नुसत्या मिरच्या कुठून आणते ती मिरचाट झार, मग ती तेलात भाजते ती तडतडीत. तसं आपल्या मिरच्याच लाल भडक आम्ही भाजतो, नुसता खमंग वास सुटोस तर ठसका उठोस तर समजा मसाला धन बिन सगळं लाल भडक भाजायचं, कांदा तर भाजायचाच भाजायचा, खोबरं भाजायचं, सगळं इटू झड. आम्हाला मसाला भाजायला चार तास पुरत नाही तर मेन म्हणजे, आणि त्यामुळे आमचं तिखट भारी होतंय. असं होय बाबा, असं नाही की गॅसवर केलं उलत पालत त्याला उब लागली ना लाभली न चला न्या कुटायला, असं नसतंय. चुलीवर मोठी मोठी लाकडं घालून दंड्या जाळ घालून मग ती चांगलं भाजतं या. लागून बसायचं. पाणी टाकलं नाही म्हणलं तेलातच नुसते हे करावा. कसं आहे, पाणी टाकलं का जरा शिळी राहिली म्हणजे शिल्लक राहिलं थोडंफार तर लगेच खराब होते भाजी बघा. आता आज ऊन पडलंय बघा, आज वार चाललंय या. सकाळीच भाऊजी म्हणत होतं, आजीला सांगत होतं, आजी आता दैवार पडलंय बघा, आता पाऊस उघडला. आजी म्हणली घ्या घ्या आता पेरण्या बिरण्या वापशाव करून, आता पाऊस येत नाही, आता ऊन पडलंय नुसतं कडक झार. आता झाली चटणी टाकली का आपलं कालवण तयार झालंय बघा, आणि सगळ्यांनी खायला या. मी भाजी केली आहे, पण माणसाला चपात्या केल्या, त्या चपात्या बी केल्या त्या आमच्या ताईनं. मी केली भाजी, सगळी जण या खायला, सगळ्यांना वाढती उली उली, एक तीळ सात जणांनी खाल्ला होता. तशी आपण एवढी भाजी युट्यूब फॅमिली मिळून शेअर करूया. बाय.